नमस्कार. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल का तयार होणारा हा भाजक्या पोह्यांचा चिवडा मस्त खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे. दिवाळी म्हटलं की फराळाच्या ताटामध्ये चिवडा हा आलाच, मग तो कोणत्याही प्रकारचा चिवडा असो, त्याशिवाय फराळाचे ताट हे अपूर्णच असते. चला तर मंडळी, आज आपण मस्त खमंग आणि खुसखुशीत भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार करणार आहोत. अर्धा किलोचे भाजके पोहे घेतलेले आहे. सुरुवातीला इथे भाजके पोहे चाळणीच्या मदतीने ना चाळून घ्यायचे आहे. तर परातीमध्ये चाळण ठेवून पोहे हे मी थोडे थोडे करून चाळून घेते. पोहे हे असे चाळूनच घ्यायचे, म्हणजे यामध्ये जर काही धूळ असेल, रेती असेल तर ती निघून जाते आणि पोहे देखील व्यवस्थित असे स्वच्छ होतात. दुकानातून म्हणजेच मार्केटमधून आणल्यानंतर पोहे जरी हे असे कुरकुरीत असले तरी देखील चिवडा तयार करताना ते थोडेसे भाजून घ्यायचे, जेणेकरून तयार होणारा चिवडा हा जास्त काळ टिकतो. तर बघा, याच पद्धतीने मी सर्व पोहे व्यवस्थित असे चाळून स्वच्छ करून घेतले. तुम्ही इथे रेती किंवा धूळ बघू शकाल, भरपूर अशी रेती आणि धूळ निघालेली आहे. तर इथे आपले अर्धा किलो पोहे हे व्यवस्थित असे स्वच्छ झालेले आहे. तर हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि चिवडा बनविण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तर इथे एक वाटीच्या प्रमाणामध्ये मक्याचे पोहे घेतलेले आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे, पाऊण वाटी फुटाण्याची डाळ म्हणजे डाळवं घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा वाटी स्लाइस केलेलं खोबरं, काही कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. तर कढीपत्त्याची पानं अगोदर स्वच्छ धुवून नंतर ती कोरडी करून घेतली. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या. नंतर फोडणीसाठी जिरं, मोहरी, ठेचलेला लसूण घेतलेला आहे एक छोटी गड्डी. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, हिंग आहे, चवीनुसार मीठ, दोन छोटे चमचे पिठी साखर, हळद, लाल तिखट आणि महत्त्वाचा म्हणजे चिवडा मसाला, जो की मी कमी प्रमाणात वापरणार आहे, कारण या ठिकाणी आपण हळद पावडर आणि लाल तिखट सुद्धा घालतोय. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच इथे आपण अगोदर जे स्वच्छ केलेले भाजके पोहे भाजून घेणार आहोत. तर कमी आचेवर सतत ढवळत थोडे थोडे करून संपूर्ण पोहे हे भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर पोहे हे एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, ज्यामध्ये आपल्याला चिवडा तयार करायचा आहे ना, अशा परातीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे. तर इथे बघा, भाजल्यानंतर ना पोहे छान असे कुरकुरीत होतात. तर मी एका भांड्यात हे काढून घेतले आणि सारख्याच पद्धतीने आता सर्व पोहे हे व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. तर सतत ढवळत व्यवस्थित हे भाजके पोहे भाजून घ्यायचे. तुम्ही कुठल्याही प्रकारचा चिवडा करा, पोहे असो किंवा कुरमुरे, मुरमुरे किंवा भडंग असो, हे नेहमी भाजूनच घ्यायची. तर सर्व इथे मी भाजके पोहे भाजून घेतले. एका मोठ्या भांड्यातच हे मी काढून घेतलं. तर आता घेतलेले सर्व जिन्नस हे तळून घ्यायचे आहे. तर त्यासाठी भरपूर असं तेल घेऊन मध्यम आचेवर तेल गरम करून त्यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे तळून घेऊ. तर मध्यम आचेवर सतत ढवळत शेंगदाणे हे छान खमंग आणि खरपूस असे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळत असताना ते सतत ढवळत बघा असे हलकेसे तळून घ्यायचे.
तर शेंगदाणे ही जास्त डार्क रंगावर तळू नका, कारण ते तळल्यानंतर सुद्धा अजून खरपूस होतात. तर बघा असा हलकासा गुलाबी रंग आला की तर लगेच ते तेलातून काढून जे भाजके पोहे आपण भाजून घेतले होते बघा त्यावरच घालायचे. म्हणजे यामध्ये जर काही थोडंफार तेल शिल्लक असतं ना ते सुद्धा यामध्येच जातं, तसं वेगळं काढण्याची काही गरज नाही. तर मी हे यावरच काढून घेते. आता सारख्याच पद्धतीने इथे आपल्याला खोबऱ्याचे काप सुद्धा तळून घ्यायचे आहे. तर काप हे मी असे पातळ केले होते, त्यामुळे बघा लगेच असे खरपूस तळल्या गेलेले आहे. तर ते सुद्धा मी
पोह्यांवर काढून घेतले. आणि आता सारख्याच पद्धतीने मक्याचे पोहे देखील
आता थोडा थोडा करून आपण तळून घेणार आहोत. तर मक्याचा चिवडा तळत असताना गॅसची फ्लेम ही थोडीशी वाढवायची, म्हणजे हा मका छान फुलतो आणि व्यवस्थित असा एकसारखा तळला जातो. त्यामुळे मी ही गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली होती. त्यानंतर पुन्हा मध्यम गॅस करायचा आणि राहिलेली जिन्नसही तळून घ्यायची. तर सारख्याच पद्धतीने राहिलेले मक्याचे पोहे देखील मी व्यवस्थित असे तळून घेतले आणि ते तेलातून तेल निथळून पोह्यांवर घालून घेतले. एक एक करून सर्व जिन्नस हे तळून घ्यायचे आणि भाजलेल्या भाजक्या पोह्यांवर घालून घ्यायचे. त्यानंतर आता डाळवं जे आहे ते भाजलेलंच असतं, परंतु हलकसं तेलातून जर तळून घेतलं तर ते जास्त छान खरपूस होतं आणि चिवडा देखील लवकर नरम पडत नाही, तो छान असा कुरकुरीत राहतो. तर मध्यम आचेवर डाळवं सुद्धा व्यवस्थित असं मी खरपूस करून घेतलं. तर जास्तही डार्क रंगावर हे तळायचं नाही, हलकसंच तळून घेतलेलं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं तळून घेऊ. सुरुवातीला इथे मी तेलाचा जास्त वापर केलेला आहे, नंतर फोडणी देत असताना आपण तेल हे काढून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसारच यामध्ये तेलात फोडणी देणार आहोत. तर बघा कढीपत्ता सुद्धा व्यवस्थित छान खमंग आणि कुरकुरीत असा तळून घ्यायचा. कढीपत्ता तेलात घातल्यानंतर त्यातील बुडबुडे कमी झाल्यानंतरच तो तेलातून काढायचा, म्हणजे छान व्यवस्थित असा एकसारखा खमंग कुरकुरीत तळला जातो. तर आता कढीपत्ता सुद्धा काढून घेतला. त्यानंतर इथे ना दहा ते पंधरा लसूण पाकळ्या बघा त्या सोलून असं ठेचून घेतलेल्या आहे खलबत्त्यामध्ये आणि त्या तळून घ्यायच्या आहे. लसूण हा चिवड्यामध्ये अवश्य घालायचा, जेणेकरून याची टेस्ट जी आहे ना ती अधिक छान आणि चविष्ट हा चिवडा तयार होतो. तुम्ही नक्की लसूण छान असा खरपूस तळून घाला, मस्त चव येते. सारख्याच पद्धतीने इथे मी हिरवी मिरची सुद्धा छान व्यवस्थित अशी तळून घेतलेली आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित तळून झाले. तेल मी काढून घेतलेलं आहे. साधारणपणे पाव वाटी इतकं तेल ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये आता फोडणी द्यायची आहे. तर गॅसची फ्लेम ही कमी करायची, कारण तेल हे व्यवस्थित असं तापलेलं असतं. त्यामध्ये घेतलेलं जिरं, मोहरी आणि विशेष म्हणजे कोथिंबीर सुद्धा तेलात घालायची आणि छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. कोथिंबीर व्यवस्थित तळली गेली की नंतर यामध्ये मसाले घालायचे. तर साधारणपणे अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट, पाव चमच्यापेक्षा थोडासा जास्त हिंग पावडर घातला आणि दोन चमचे गच्च भरून चिवडा मसाला वापरलेला आहे. तर या ठिकाणी मी चिवडा मसाला कमी वापरलेला आहे, तुम्ही या ठिकाणी जास्त प्रमाण सुद्धा घेऊ शकता. आणि तेलामध्ये हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा आणि सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. फक्त मसाले जळणार नाही, करपणार नाही याची काळजी घ्यायची किंवा गॅस बंद करून सुद्धा तुम्ही ही फोडणी देऊ शकता. फक्त कोथिंबीर ही व्यवस्थित अशी कुरकुरीत करून घ्यायची, म्हणजे चिवडा हा नरम पडत नाही. आता तळलेले साहित्य जे आहे ते सर्व व्यवस्थित असं ह्या भाजक्या पोह्यामध्ये अगोदर मिक्स करून घ्यायचे. तर बघा तळलेले सर्व जिन्नस व्यवस्थित असे मी पोह्यांमध्ये मिक्स करून घेतले आणि आता यावर तयार केलेली फोडणी घालायची आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने करा कारण तेल हे गरम असतं आणि नंतर तुम्ही हे हाताने केलं तरी देखील चालेल. तर बघा मस्त असं एकसारखं सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने सुद्धा तुम्ही हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ शकता. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तर मीठ हे सर्वात शेवटी घालायचं म्हणजे मिठाचा देखील व्यवस्थित असा अंदाज येतो. आणि त्यासोबतच यामध्ये चिवडा हा छान असा चटपटीत तयार व्हावा याकरिता दोन छोटे चमचे पिठी साखर वापरलेली आहे. तुम्हाला चटपटीत चिवडा आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी देखील चालेल. पुन्हा एकदा चांगला हाताने मी हे मिक्स करून घेते. पिठी साखरमुळे चिवडा हा छान असा खायला खमंग रुचकर लागतो आणि चटपटीत तयार होतो. तर नक्की पिठी साखर थोडी तरी घालून बघा. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. रंग बघा मस्त आलेला आहे, परफेक्ट असा रंग आलेला आहे. चिवडा देखील छान असा झालेला आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने मस्त खमंग कुरकुरीत हा चिवडा तयार करून बघा. हवाबंद डब्यात ठेवल्यामुळे हा चिवडा छान महिनाभर टिकतो. यात घातलेला कढीपत्ता व्यवस्थित आपण तळून घेतला होता, त्यामुळे तो सुद्धा छान कुरकुरीत झालेला आहे बघा. तर करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही देखील ह्याच पद्धतीने चिवडा तयार करतात का हे देखील मला कमेंटमध्ये सांगा. अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये कमी तेलकट आपला भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे.
तर नक्की
नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अशाच झटपट घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा.
आणि.
पुन्हा भेटूया अशाच एका दिवाळीच्या फराळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.